आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी आज सोमवारी 17 मार्चला शेवटच्या दिवशी आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. यामध्ये कोण कोण अर्ज दाखल करतील याबाबत उत्सुकता आहे. त्यातच आमदार नारायण आबा पाटील यांनी देखील अर्ज दाखल करत त्यांनी रिंगणात उतरले असल्याचे दिसत आहे. सूचकाच्या वतीने त्यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आज शेवटचा दिवस आहे. हा अर्ज दाखल करतेवेळी सावंत गटाचे सुनील सावंत, बाजार समितीचे माजी संचालक देवानंद बागल, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य चंद्रप्रकाश सरडे, कर्मयोगी पतसंस्थेचे चेअरमन संजयकुमार गादिया, पाटील गटाचे मार्गदर्शक अर्जुनराव सरक, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे माजी प्राचार्य जयप्रकाश बिले, माजी सरपंच डॉक्टर अमोल घाडगे, अमरजित साळुंके, चिकलठाणचे सरपंच विकास गलांडे, आदिनाथ कारखान्याचे माजी संचालक नवनाथ शिंदे, राहुल गोडगे, माजी सभापती शेखर गाडे, माजी संचालक रविबुवा कोकरे, रविकिरण फुके, आबासाहेब अंबारे, रामभाऊ जगताप, माजी संचालक डॉक्टर केवारे, श्रीमंत चौधरी, सूर्यकांत पाटील आदी उपस्थित होते. राजन पाटील हे देखील यावेळी उपस्थित होते. केम ऊस उत्पादक मतदारसंघातून त्यांनी हा अर्ज दाखल केला आहे.